मराठी भाषेच्या मुद्द्यावरून दोन ठाकरे एकत्रित आलेत, परंतु त्यांच्या भाषणामध्ये राज ठाकरे मराठीच्या अस्मितेसाठी तर दुसरे ठाकरे खुर्चीसाठी एकत्र आल्याचं दिसत होतं. उद्धव ठाकरे यांनी हिंदीचा अहवाल स्वीकारला होता हे ते विसरले आहेत. त्यांच्या भाषणात सरकारवर टीका करण्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती आरोप करण्यापलीकडे काहीच नव्हतं. त्यांचं भाषण मराठीसाठी नव्हतं तर सत्तेच्या हव्यासापोटी होतं, असा आरोप शिवसेनेचे नेते उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी इथं पत्रकार परिषदेत केला. उदय सामंत यांनी वरळी येथील ठाकरे बंधूंच्या मराठी भाषा मुद्द्यावरून आयोजित केलेल्या विजयी मेळाव्यावरून आपली भूमिका मांडली. दोन्ही ठाकरे बंधूंची भाषणं आपण ऐकली. राज ठाकरे यांच्या भाषणात मराठीबद्दलची आत्मीयता दिसून आली. त्यांनी भाषणात कुठल्याही प्रकारचं राजकारण आणलं नाही, कोणावर देखील टीका केली नाही. केवळ आपली मराठी भाषा टिकली पाहिजे, तिचा आत्मसन्मान वाढला पाहिजे या हेतूनच त्यांनी आपली भूमिका मांडली. त्यामुळं ती खरी मराठी अस्मितेची भूमिका होती असं सामंत यांनी सांगितलं. मेळाव्यातील दुसरं भाषण उद्धव ठाकरे यांचं झालं. त्यांच्या भाषणात मराठीची आत्मीयता दिसत नव्हती, तर केवळ खुर्चीसाठी एकत्रित आल्याचं दिसत होतं. उद्धव ठाकरे यांच्या भाषणात नवीन काहीच नव्हतं. नेहमीचंच पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणारे राजकीय भाषण होतं. उपस्थितामधून देखील त्यांच्या भाषणाला प्रतिसाद मिळत नव्हता. हे स्पष्ट चित्र वरळी डोममध्ये पाहायला मिळालं असं सामंत म्हणाले.